हिंदू धर्मात घरात मोरपंख ठेवणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. त्याला देवत्व आणि वैभवाचे प्रतीक मानतात, जे थेट भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे. असे मानले जाते की मोरपंख श्रीकृष्णाला खूप प्रिय आहेत, त्यामुळे त्यांच्या सजावट आणि पूजेमध्ये मोरपंखाचा वापर करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. बरेच लोक त्यांच्या घरात आणि मंदिरात मोरपंख ठेवतात. घरात मोरपंख ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहतो असे मानले जाते. तसेच घराचे वातावरण आल्हाददायक, प्रसन्न राहते आणि जीवनात सुख समृद्धी येते. परंतु जर तुम्ही मोरपंख चुकीच्या ठिकाणी किंवा दिशेने ठेवले तर ते शुभ परिणाम देत नाही. वास्तुशास्त्रात मोराच्या पिसाबद्दल अनेक नियम आहेत, जे लक्षात घेतले तर खूपच शुभ फळ मिळू शकते. त्यामुळे घरात मोराचे पीस ठेवण्याची जागा, दिशा, फायदे आणि महत्त्वाचे वास्तुनियम जाणून घेऊया. मोरपंख घरी केव्हा आणावे? जर तुम्ही मोरपंख घरी आणण्याचा विचार करत असाल तर तुम्ही ते शुभ जागी ठेवावे. मोरपंख कोणत्याही दिवशी घरी आणता येतात, परंतु शुक्रवार किंवा सोमवारी ते आणणे अत्यंत शुभ मानले जाते. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी मोरपंख आणल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच जीवनात आनंद येऊ लागतो. याशिवाय सोमवारी घरी मोरपंख आणणे देखील फलदायी ठरू शकते. याने तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचे विशेष आशीर्वाद मिळतात. मोरपंख ठेवण्याची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार मोराचे पंख खूप शुभ आहेत. ते योग्य ठिकाणी आणि दिशेने ठेवणे खूप महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही घरात मोराचे पंख आणणार असाल किंवा घरात आधीच मोराचे पंख असेल तर ते आजच योग्य दिशेने ठेवा. वास्तूनुसार मोराचे पंख नेहमी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे. या दिशांना मोरपंख ठेवल्याने शुभ परिणाम मिळतात आणि घरात नेहमी सकारात्मकता राहते. तुम्ही मोरपंख ईशान्य दिशेला देखील ठेवू शकता. या दिशेतून सकारात्मक ऊर्जा वाहते. म्हणूनच घरात या ठिकाणी शुभ वस्तू ठेवल्याने नकारात्मक दूर होण्यास मदत होते. मोरपंख घरात ठेवण्याचे वास्तुनियम. वास्तुशास्त्रानुसार मोराचे पंख पूजास्थळी म्हणजेच देवघरात किंवा घराच्या मुख्य दरवाजाच्या वर ठेवता येतात. यामुळे घराचे वातावरण नेहमीच आनंदी आणि शांत राहते. याशिवाय मुलांच्या अभ्यास करण्याच्या खोलीत किंवा जागी मोराचे पंख ठेवणे देखील शुभ मानले जाते. मुले अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकत नसतील किंवा इकडे तिकडे भटकत असतील, मन स्थिर नसेल तर त्यांच्या पुस्तकांमध्ये मोरपंख ठेवू शकता. असे केल्याने मुलांच्या जीवनात सकारात्मकता येते आणि एकाग्रता देखील वाढते. वास्तुशास्त्रानुसार घरातील घाणेरड्या जागी चुकूनही मोरपंख ठेवू नये. म्हणजे ज्या ठिकाणी चपला ठेवतो, धूळ किंवा केर कचरा असतो. तसेच घरातील बाथरूम किंवा टॉयलेटच्या जवळ मोरपंख ठेवू नये, यामुळे व्यक्तीला अशुभ परिणाम मिळू शकतात. तसेच चुकूनही मोरपंखावर पाय ठेवू नये.
घरातील बाथरूम किंवा शौचालयाजवळील भिंतींवर चुकूनही मोराचे पंख लावू नयेत, असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. असे केल्याने घरात नकारात्मकता येऊ शकते आणि अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते.